लोणचं किंवा दह्यासोबत तुम्ही खाऊ शकता. खमंग चवीचं ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ तयार आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ. आता हे सर्व यामध्ये टाकायचं. आवडीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा, लाल तिखट वापरलं तरीही चालेल. पाव चमचा हळद, चिमूटभर गरम मसाला, अर्धा चमचा धने जिरे पूड, अगदी थोडासा ओवा घेतला तो हातावर असा चोळून यामध्ये टाकायचा. चवीनुसार मीठ. अगोदर हाताने एकत्र करून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे भिजवून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून हे भिजवायचं, कारण यामध्ये कांदा, कांद्याची पात आणि पालक टाकल्यामुळे हे सैलसर होतं. पोळपाट घेतला, स्वच्छ पांढरा रुमाल ओला करून घेतला, याला पिळून घ्यायचं आणि पोळपाटावर हा असा अंथरून घ्यायचा. आता यावर धपाटा थापून घ्यायचा. थोडेसे तीळ घेतले, ते असे थालीपीठावर पसरवून थोडेसे दाबून घ्यायचं. थालीपीठाला खमंग अशी चव येते. थालीपीठ पूर्ण तयार झाल्यानंतर याला शेवटी असे पाच ते सहा होल करून घ्यायचे. भाजता थालीपीठाला असे होल केल्यामुळे भाजताना यामध्ये थेंब थेंब तेल टाकायचं, म्हणजे धपाटा व्यवस्थित भाजला जातो. अगोदर तव्यावर दोन थेंब तेल टाकलं आणि सर्व तव्याला ते लावून घेतलं. त्यानंतर गॅस चालू केला, तवा ठेवला. तवा थोडासा गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला, आता त्यावर थालीपीठ टाकायचं. एका बाजूने थालीपीठ भाजल्यानंतर ते उलटवून घ्यायचं. दुसऱ्या बाजूने थोडंसं थालीपीठ भाजलं, त्यानंतर हे जे आपण होल केले यामध्ये तेल टाकायचं. इथे आपण फक्त ज्वारीचं पीठ वापरलेलं आहे. दोन्ही बाजूने तेल टाकून थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं. गॅस बंद केला. थालीपीठ आवडलं तर लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा.